प्रद्युम्न करंजुले, सन्माननीय बाळासाहेब कावडे, सन्माननीय भाऊसाहेब दिसकर या सर्व सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नाश्ता वाटप होतोय. वाहने कृपया पुढे घ्यायची, वाहने थांबू नका, जाम झाले. ही एम एच चौदा एम एच चौदा डी एन एकोणीसशे एकाहत्तर गाडी एकोणीसशे एकाहत्तर, कृपया विनंती आहे महाराज, गाडी पुढे घ्या. चला, वाहने थांबू नका, वाहने कुणी वाटे थांबवायची नाही. या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व सहकारी, त्यामध्ये प्रामुख्याने मग बाजीराव तारकिले असतील, प्रद्युम्न करंजुले असतील, सन्माननीय शांतीलाल आप्पा भोसले, योगेश भैया गाडे, सचिनाप्पा पथारे, भाऊसाहेब अस्कर, सत्येंद्र निमसे, अकोल्याचे सन्माननीय दादा शेख, या सर्व सहकारी मंडळींचे या ठिकाणी छान असं नियोजन चालू आहे. टेम्पो एम एच पन्नास एम एच पन्नास एकोणीस, चला पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, गाड्या पुढे घ्या. नाश्ता घेऊन जागेवर उभे राहू नका, जागेवर कुणी उभे राहू नका, पुढे चला. सन्माननीय विलास भाऊ भोसले, आपणास विनंती आहे, विलास भाऊ भोसले विनंती आहे, माणसं पुढे काढून द्या. चला पुढे चला. टेम्पो एकोणीस नंबर टेम्पो पुढे घ्या, थांबू नका, विनंती आहे, पुढे घ्या. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने श्री क्षेत्र चाकणगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सरपंच संदीप भैया धने, सन्माननीय विनोद चौधरी यांचं स्वागत. विनंती आहे, नाश्ता झाल्यानंतर पुढे चला बाबा, थांबू नका, पुढे चला, चला विनंती आहे, पुढे चला, चला विनयकरी वरती या. रोहिदास माने बाबा पायदिंडी सोहळा अहिल्यानगर, चला विनयकरी वरती या.
चला, रोहिदास माने बाबा पायी दिंडी सोहळा त्यांचा आपला सन्मान होतोय. खासदार निलेशजी लंके साहेब यांचे ज्येष्ठ बंधू दीपक अण्णा लंके यांच्या वतीने बाबांना विनंती आहे, आपण वरती यायचंय. चला, हे सत्यम सत्यम विनंती आहे, चला चला, पाणी वाटमध्ये राजू शेठ. चला बाबा, थांबायचं नाही. चला चला, रथ पुढे घ्या, रथ रथ पुढे घ्या, मागे जाऊन द्या, रथ पुढे घ्या. वारीतील रथवाले, वारीतील प्रत्येक वारकऱ्यांना विनंती आहे, नाश्ता करा म्हणावं. संसार केला संसार केला. या ठिकाणी पंढरपूरला आषाढी वारीसाठी जाणाऱ्या सर्व भावी भक्तांना आदरणीय खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब, निलेश लंके प्रतिष्ठान आणि आपला मावळा प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना नाश्त्याची सुविधा केलेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे, वारकऱ्यांना सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन नाश्ता करायचा आहे, नाश्ता घेऊन जायचा आहे. ट्रॅक्टरवाल्यांना विनंती आहे, रथवाले थोडंसं पुढे घ्या, विनंती आहे तुम्हाला माऊली, थोडंसं पुढे येऊ द्या, रस्ता खुला करा. आणि सर्वांना विनंती आहे, या रथाचे विनेकरी, दिंडी चालक आणि विनेकरी, या रथाचे दिंडी चालक आणि विनेकरी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. रोहिदास बाबा माने पायी दिंडी सोहळा अहिल्यानगर त्यांचे विनेकरी आणि दिंडी चालक यांना खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने, निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान घेऊन जायचा आहे.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं अहिल्यानगरचे सन्माननीय खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. त्या ठिकाणी रविदास बाबा माने पायदिंडी सोहळा अहिल्यानगर या दिंडीचे दिंडी चालक आणि या ठिकाणी विनेकरी यांचा सन्मान आदरणीय खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबांचे ज्येष्ठ बंधू आदरणीय दीपक अण्णा लंके यांच्या हस्ते यांचा सन्मान होतो, त्याचा त्यांनी स्वीकार केला. त्यांना
लाईव्ह केलंय,
या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठान आणि आपला मावळा प्रतिष्ठान,
लाईव्ह
निलेश लंके प्रतिष्ठान आणि आपला मावळा संघटना यांच्या वतीने या ठिकाणी वारकऱ्यांसाठी नाश्त्याची सुविधा उपलब्ध केली. सर्व वारकऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन नाश्ता घेऊन जायचा आहे. पाणी बॉटल, नाश्ता, चहा, वडापाव आपण या ठिकाणी येऊन घेऊन जायचे. सर्वांना विनंती आहे, सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी येऊन नाश्ता, चहा, पाणी घेऊन जायचे.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह
यांचा रोहिदास बाबा माने पायदिंडीचा सन्मान सोहळा झालेला आहे.
लाईव्ह चालू आहे.
त्यांना विनंती आहे की आपण आपल्या दिंडीचा रथ थोडासा पुढे जाऊ द्या. पाठीमागून वारकरी आणि ही तुम्ही पण दिंडी आलेली आहे. माऊली, तुम्हाला विनंती आहे, थोडस पुढे घ्या आणि मग नाश्ता करा. श्रीराम भक्त पायदिंडी सोहळा निर्मलनगर त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या दिंडीचं सुद्धा त्या दिंडीतल्या सर्व वारकऱ्यांना, पंढरपूरला चाललेल्या सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, निलेश लंके प्रतिष्ठान आणि आपला मावळा संघटनेच्या वतीने या ठिकाणी नाश्ता, चहा पाण्याची उत्तम सुविधा केलेली आहे. पाणी सर्वांना विनंती आहे, नाश्ता पाण्यातून घेऊन यायचं आणि इथे जे समोर महिला मंडळ चालले त्यांना थोडी विनंती की आपण थोडंसं पुढे सरका, पाठीमागून आलेल्या वारकऱ्यांना सुद्धा पुढे येऊ द्या. सर्वांना विनंती आहे, चहा पाणी नाश्ता पुढे चालत राहा, उभे राहू नका. समोरून आलेली जी दिंडी आहे या ठिकाणी श्रीराम दत्त पायदिंडी सोहळा अहिल्यानगर यांचा सुद्धा या ठिकाणी विनेकरांचा सन्मान ज्येष्ठ खासदार साहेबांचे ज्येष्ठ बंधू दीपकांना लंके यांच्या वतीने होते. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं लोकनेते निलेश लंके प्रतिष्ठान आणि आपला मावळा संघटनेच्या वतीने सहर्ष असं स्वागत. सर्वांना विनंती की आपण या ठिकाणी नाश्ता, चहा, पाणी, पाणी बॉटल, समोर आपली एक आरोग्य रथ म्हणून गाडी लावलेली आहे, त्या ठिकाणी मेडिकलची सुविधा केलेली आहे. ज्यांना कोणाला काही त्रास होत असेल त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आपले मेडिकलसाठी आपल्या उपलब्ध आहे तिथे, तिथून गोळ्या वगैरे घेऊन जायचं. सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी रोहिदास बाबा माने पायी दिंडी सोहळ्याच्या रथाला विनंती आहे की रथ चालकांना विनंती आहे की आपला रथ पुढे जाऊ द्या. पाठीमागे गर्दी झालेली आहे, आपला रथ हळूहळू पुढे जाऊ द्या. संत यादव बाबा पायी दिंडी सोहळा जामखेड यांचा यांचा सुद्धा या ठिकाणी शुभागमन झालेले. निलेश लंके प्रतिष्ठान आणि आपला मावळा संघटनेच्या वतीने त्यांचं सुद्धा या ठिकाणी पंढरी नगरीच्या वाटेवर सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी चहा, नाश्ता, मेडिकलची सुविधा, गोळ्या औषधांची सुविधा या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्यासाठी या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांनी या सेवा सुविधांचा लाभ घ्यावा अशी सर्वांना नम्र विनंती. चला पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. गाडीवाल्यांना, चालकांना विनंती आहे की आपण हळूहळू हळू पुढे चालत राहा, रस्ता खुला करून द्या. आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वारी वारकरी भाविक भक्तांचं निलेश लंके प्रतिष्ठान आपला मावळा संघटनेच्या वतीने या ठिकाणी पंढरपूरच्या वाटेवर सहर्ष असे स्वागत. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी चहाची, पाण्याची, मेडिकलची सुविधा या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण या सर्व सेवा सुविधांचा लाभ घ्यावा अशी तुम्हाला मी निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने विनंती करतो. आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन नाश्त्याचा मेडिकलचं पाण्याचा चहाचा आनंद घ्यायचा आहे आणि नाश्ता झाल्यानंतर आपण पुढे पुढे चालत राहायचे. समोरचा जो दिंडीचा रथ आहे त्यांना विनंती आहे, आपला रथ पुढे येऊ द्या. दिंडीचा रथ जो आलेला आहे त्यांना विनंती आहे आपला रथ पुढे येऊ द्या. जाऊ द्या, चालकांना विनंती आहे गाड्या पुढे काढून द्या. खासदार डॉक्टर लोकनेते निलेश लंके साहेबांच्या वतीने, निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने, आपला मावळा संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. यादव बाबा मंदिर पालखी रथ त्यांना विनंती आहे, आपला रथ पुढे येऊ द्या आणि त्यांच्या दिंडीचे विनेकरी आणि दिंडी चालक यांना विनंती आहे की आपल्या या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने आणि आपला मावळा संघटनेच्या वतीने सन्मान होणार आहे. आपण त्या सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचे. या ठिकाणी सुंदर अशी या ठिकाणी मेडिकलची गोळ्या औषधाची व्यवस्था केलेली आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी मेडिकलच्या गोळ्या औषधे घेऊन जायचे, नाश्ता करायचा आहे, चहा पाणी घ्यायचे आणि पुढे पुढे चालत राहायचे. चला विनेकरी महाराज, दिंडी चालक यादव बाबा पालखी रथाचे दिंडी चालक आणि विनेकरी यांचा या ठिकाणी सन्माननीय दीपक अण्णा लंके यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा मी अशी त्यांना विनंती करतो. पुंडलिक हरी.